नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बाळ हा स्वतःहून लवकरात लवकर पालथं पडण्यासाठी किंवा पलटी मारण्यासाठी किंवा त्याचं जे रोल ओव्हर हे डेव्हलपमेंटल माइलस्टोन आहे हे लवकरात लवकर अचीव्ह करण्यासाठी पालकांनी कोणत्या वेळेमध्ये कशा पद्धतीने बाळाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. तसं पाहायला गेलं तर 4 ते 7 महिन्याच्या दरम्यान बाळ हा पलटी मारायला किंवा पालथं पडायला शिकतो. काही मुलामध्ये हे लवकर होतं, काही मुलांना थोडासा वेळ लागू शकतो. तुमच्या बाळाने हे जे काही माइलस्टोन आहे हे लवकरात लवकर अचीव्ह करण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी काही अशा छोट्या छोट्या टिप्स शेअर करणार आहे, ज्या टिप्स मी माझ्या आदित्यच्या बाबतीमध्ये फॉलो केलेल्या आहेत आणि म्हणूनच आदित्य अगदी 3.5 महिन्यामध्ये सुद्धा छान पद्धतीने पालथा पडतो. अगदी छोट्याशा सपोर्टनी सुद्धा त्याचं जे हे काही माइलस्टोन आहे हे खूप छान पद्धतीने त्याने अचीव्ह केलेलं आहे. या अगोदर मी एका व्हिडिओमध्ये सुद्धा हे शेअर केलं होतं आणि त्यानंतर बऱ्याच जणांनी रिक्वेस्ट केल्या की याबद्दलचा डिटेल व्हिडिओ पोस्ट करा आणि त्याच रिक्वेस्टनुसार आजच्या व्हिडिओमध्ये या सगळ्या टिप्स मी अगदी बारकाईने तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. जर तुमच्या बाळाला हे माइलस्टोन अचीव्ह करण्यासाठी थोडासा वेळ लागत असेल किंवा तुमची जर अशी इच्छा असेल की बाळाने त्याचं हे जे डेव्हलपमेंटल माइलस्टोन आहे रोल ओव्हर म्हणजेच पालथं पडणं हे लवकरात लवकर अचीव्ह करावं, तर ह्या सगळ्या टिप्स तुमच्यासाठी खूप जास्त फायद्याच्या ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट मी इथे तुम्हाला सांगेन की प्रत्येक बाळ हा वेगळा आहे. प्रत्येक बाळाची जी डेव्हलपमेंट आहे ही वेगवेगळ्या गतीने, वेगवेगळ्या पद्धतीने चालत असते. त्यामुळे बाळावरती कोणत्याही या गोष्टीचा भार न देता, कोणत्याही गोष्टीसाठी त्याला फोर्स न करता अगदी हसत खेळत आणि त्याच्या त्याच्या कलानी या सगळ्या गोष्टी तुम्हाला करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून बाळ त्याचे जे हे माइलस्टोन्स आहेत हे अचीव्ह करताना एन्जॉय करेल, नाही की त्याला त्याचं प्रेशर वाटेल. यासोबतच जर तुमचं बाळ हे प्रीमॅच्युअर असेल किंवा बाळाचं वजन हे कमी असेल, बर्थ वेट कमी असेल किंवा सध्या सुद्धा बाळाच्या वयानुसार बाळाचं वजन कमी असेल किंवा बाळाला काही हेल्थ इश्यू असेल, तर या सगळ्या ज्या ऍक्टिव्हिटी मी पुढे सांगणार आहे किंवा सगळ्या ज्या टिप्स मी सांगणार आहे ह्या बाळाकडून करून घेण्यासाठी तुम्हाला अजिबात घाई करायची नाही. बाळाच्या कलानुसार, बाळाच्या आरोग्यानुसार तुम्हाला या सगळ्या गोष्टी करणं हे आवश्यक आहे. आता जरी बाळ 4 ते 6 महिन्याच्या दरम्यान पालथा पडत असेल तरी सुद्धा बाळाने त्या दरम्यान सुद्धा लवकरात लवकर छान पद्धतीने पालथं पडावं, स्वतःहून पालथं व्हावं यासाठी त्याची जी सुरुवात आहे ही अगदी दुसऱ्या महिन्यापासूनच सुरू होते. म्हणजेच पालकांनी अगदी दुसऱ्या महिन्यापासून बाळाला या माइलस्टोनसाठी तयार करणं, त्या पद्धतीने सपोर्ट करणं हे गरजेचं असतं. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला करायची आहे ती म्हणजे जशी बाळाची नाळ पडते तर त्यानंतर बाळाला टमी टाइम देणं हे गरजेचं आहे. म्हणजे डेली तुम्हाला बाळाला त्याच्या पोटावरती झोपवायचं आहे. जेव्हा तुम्ही बाळाला त्याच्या पोटावरती झोपवता तर त्यावेळी बाळाच्या मानेचे जे मसल्स आहेत, बाळाच्या खांद्याचे मसल्स आहेत, बाळाच्या हाताचे मसल्स आहेत, पायाचे मसल्स आहेत हे अतिशय स्ट्रॉंग होतात आणि ऑटोमॅटिकली बाळ हे जे काही माइलस्टोन्स आहेत हे स्वतःहून अचीव्ह करायला सुद्धा मदत होते.
आता बऱ्याचदा मला मदर्सच्या क्वेश्चन्स येतात की बाळाला उशीवरती टमी टाइम द्यावा का? तर लक्षात घ्या, बाळाला उशीवरती टमी टाइम देणं फारसं इफेक्टिव्ह राहत नाही. या अगोदर मी बऱ्याचदा शेअर केलेलं आहे की मी अदितेयला कशा पद्धतीने टमी टाइम देते आहे. इथे मी एक व्हिडिओ सुद्धा किंवा एक इमेज सुद्धा इथे शेअर करेन की तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये असणारं ब्लँकेट किंवा चादर अशी गोल करून घ्यायची आहे आणि बाळाला छातीवरती त्यावरती ठेवून द्यायचं आहे. यामुळे काय होईल की बाळाचं जे डोकं आहे, मान आहे, ही वरती राहील, बाळाच्या पोटावरती खूप जास्त प्रेशर येणार नाही. शिवाय बाळाला इतरच्या ज्या गोष्टी आहेत या सुद्धा दिसतील, बाळाचं नाक खाली घासलं जाणार नाही, बाळ सफोकेट होणार नाही आणि या आसपास घडणाऱ्या ज्या गोष्टी आहे हे बघण्यामध्ये बाळ इंटरेस्ट दाखवेल, ज्यामुळे बाळ हा टमी टाइम सुद्धा एन्जॉय करेल. आणि असा जो टमी टाइम आहे हा टमी टाइम बाळासाठी जास्त इफेक्टिव्ह राहील. बाळाला तुम्हाला टमी टाइम एन्जॉय करण्यासाठी तुम्हाला सुद्धा बाळासोबत पालथं होणं किंवा बाळाच्या पुढे पोटावरती येऊन त्याच्यासोबत बोलणं किंवा त्याच्या पुढे मुव्हिंग असे जे टॉयज आहेत किंवा त्याला आवडणारे ज्या काही आवाज करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत हे ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून ते पाहण्यामध्ये बाळ हा त्याची मान उचलेल आणि बाळाच्या मानेमधले जे काही स्ट्रेंथ आहे ही वाढायला मदत होईल. आता एकदा का बाळ त्याचा टमी टाइम हा एन्जॉय करायला लागला किंवा त्यामध्ये तो कम्फर्टेबल झाला की त्यानंतर तुमची पुढची जी जबाबदारी येते ते म्हणजे बाळाच्या पायामध्ये आणि हातामध्ये स्ट्रेंथ वाढवण्यासाठी काही एक्सरसाइजेस करणं. आता हे जे एक्सरसाइजेस करायचे आहेत ह्यासाठी तुम्हाला अगदी बाळ 2 महिन्याचा 3 महिन्याचा होण्याची वाट पाहायची नाही. अगदी न्यूबॉर्न बेबीज पासून म्हणजे 1-2 दिवसाचं जरी बाळ असेल तर तेव्हापासून तुम्हाला हे जे एक्सरसाइजेस आहे हे करणं स्टार्ट करायचं आहे. यामुळे बाळाच्या पायामध्ये आणि हातामध्ये एक विशेष स्ट्रेंथ येईल, बाळाला कॉन्फिडन्स येईल आणि बाळाचे जे मुवमेंट आहे म्हणजे एका बाजूला होणं किंवा पायाबरोबर खेळणं या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या व्हायला मदत होईल. आता हे जे काही एक्सरसाइजेस आहेत किंवा व्यायामाचे प्रकार आहेत किंवा हा मसाज आहे हा कशा पद्धतीने करायचा आहे हे पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तर जेव्हा तुम्ही सुरुवातीला करत असता तर अगदी 2-3 सेटमध्ये तुम्ही हे करू शकता. जसं जसं बाळ एन्जॉय करायला लागेल तर त्यानंतर तुम्ही 10 ते 15 सेट्स पर्यंत हे जे व्यायाम आहेत हे डेली बाळाला दिवसातून 2 वेळा करायचे आहेत. या व्हिडिओमध्ये अदितेय 2.5 ते 3 महिन्याच्या दरम्यान आहे आणि यावेळी मी त्याचे प्रत्येक सेटचे 10-10 प्रत्येक व्यायामाचे 10-10 सेट्स हे करत असते आणि दिवसाही आणि त्यानंतर इव्हिनिंगच्या वेळेमध्ये किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये जेव्हा जेव्हा तो मूडमध्ये असतो, फ्रेश असतो, तर त्यावेळी मी हे जे काही एक्सरसाइजेस आहेत हे त्याच्याकडून अगदी त्याच्या कलाकलाने त्याने एन्जॉय करेल अशा पद्धतीने करून घेत असते. जर हे एक्सरसाइजेस करताना बाळ रडत असेल, अनकम्फर्टेबल असेल किंवा बाळाला ते करायचं नसेल तर तुम्हाला अजिबात फोर्स करायचा नाही. प्रत्येक गोष्ट ही बाळाच्या कलाकलाने होणं हे खूप जास्त गरजेचं आहे. आता हे एक्सरसाइजेस करत असतानाच तुम्हाला बाळाला हलकासा सपोर्ट देऊन एका बाजूला होण्याची सुद्धा प्रॅक्टिस करायची आहे आणि यासाठी तुम्हाला वेगळं काही करण्याची गरज नाही. एखाद्या सोफ्याच्या जवळ किंवा पाठीमागून उशी लावून तुम्ही बाळाला एका बाजूला होण्यासाठी, आता ही उशी खूप जास्त लावायची नाही, हलकसं बाळ टिल्ट होईल किंवा तिरका होईल या पद्धतीने मागच्या बाजूने बाळाला सपोर्ट द्यायचा आहे. यामुळे काय होईल की बाळ हा त्याचा वरचा जो पाय आहे हे पुढच्या बाजूने घेण्यासाठी किंवा पुढच्या बाजूला टाकण्यासाठी थोडासा इन्स्पायर होईल आणि हळूहळू त्याला त्याची सवय लागत जाईल. म्हणजेच बाळ हा एका बाजूला व्हायची त्याची ही जी काही प्रॅक्टिस आहे यामध्ये तरबेज व्हायला मदत होईल. आता एकदा बाळ हा एका बाजूला होणं हे एन्जॉय करायला लागला किंवा खूप जास्त वेळ एका बाजूला राहिला की त्यानंतर पुढची जी स्टेप आहे ती म्हणजे बाळाला एखाद्या स्लांटिंग अशा सरफेसवरून पालथं पडण्यासाठी एनकरेज करणं. आता हे कसं करायचं आहे हे या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून जाईल. आता या ज्या गोष्टी आहेत या मी तेव्हाच केलेल्या आहेत जेव्हा बाळ हा व्यवस्थित मान धरतो किंवा त्याच्या पाठीमध्ये व्यवस्थित अशी स्ट्रेंथ आलेली आहे. आणि तुम्हाला सुद्धा हीच गोष्ट लक्षात घ्यायची आहे. बाळाच्या मानेवरती आणि त्याच्या पाठीवरती जर त्याचं एक छान असं कंट्रोल आलं त्यानंतरच तुम्हाला या सगळ्या स्टेप्स आहेत मी ज्या पद्धतीने सांगितलेल्या आहेत त्या पद्धतीने फॉलो करायच्या आहेत. आता इथे जे तुम्ही मागे सपोर्ट दिलेला पाहता आहात तर हा खूप उंच असायला नको. अगदी थोडीशी बाळाने मुवमेंट केली की बाळ हा पालथा पडेल या पद्धतीने तुम्हाला तिरक्या अशा उशा किंवा तिरकं असं काहीतरी सपोर्ट द्यायचा आहे. शिवाय ही जी गोष्ट आहे ही पालकांच्या ऑब्झर्वेशन खाली होणं हे गरजेचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की बाळ जेव्हा लहान असतो किंवा त्याला अजून तेवढा कॉन्फिडन्स आलेला नसतो तर त्यावेळी बाळाचा जो हात आहे ज्या बाजूला तुम्ही पालथं पाडलेलं आहे तर तो जो हात आहे हे बाळाच्या छातीखाली अडकतो आणि बाळ हा स्ट्रगल करतो किंवा बाळ हा एका बाजूला व्हायला बघत असतो पण बाळाच्या वजनामुळे किंवा बाळाला तेवढं ते जमत नाही. तर अशा वेळी एक हलकासा सपोर्ट बाळाला आवश्यक. या पद्धतीने जेव्हा बाळ हा पालथा पडायला लागतो तर त्यावेळी तुमची ही वेळ असते की बाळाला ऍक्च्युअली हलकासा सपोर्ट देऊन पालथं पडायला शिकवणं.
बाळाला पालथं पडायला शिकवण्यासाठी अगदी सोपी मेथड मी इथे दाखवलेली आहे. ज्या बाजूला बाळाला पालथं पाडायचं आहे तर त्या बाजूचा हात हलकासा वरती करायचा आहे आणि पुढच्या पायाला किंवा बाळाचं जे बम आहे तिथे थोडासा सपोर्ट देऊन बाळाला पालथं व्हायला लावायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता बाळ हा किती इझिली पालथा झालेला आहे. हात हलकासा वर करायचा आहे, मागचा पाय थोडासा पुढे घ्यायचा आहे. बाळ हा छान अशी त्याची मान उचलतो आणि त्यानंतर बाळ हा पालथा पडतो. जो पुढचा हात आहे हा जर खाली अडकला तर हलकंसं बाळाला मागे ओढायचं आहे, ज्यामुळे हात हा ॲटोमॅटिकली रिलीज होईल. बाळाला छान मानेवरती कंट्रोल येण्यासाठी किंवा बॅलन्स होण्यासाठी बाळाचे पुढचे जे हात आहे हे बाळाच्या छातीखाली द्यायचे आहेत किंवा एखादं खेळणं या पद्धतीने बाळाच्या पुढे पकडायचं आहे.
तर या सगळ्या ज्या टिप्स आहेत या स्टेप बाय स्टेप तुम्हाला करणं हे गरजेचं आहे. या सगळ्यामध्ये तुमचं पेशन्स, कंटिन्युटी आणि बाळाचं एन्जॉय करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. कोणतीही गोष्ट पहिल्यांदा जेव्हा बाळ करतं तर त्यावेळी अर्थातच बाळासाठी ते खूप जास्त हार्ड असतं, बाळ ते एन्जॉय करत नाही किंवा बाळाला ते नको असतं, बाळ रडायला लागतं. पण बाळ हा एन्जॉय करण्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या टॉयजचा किंवा तुम्ही बाळासोबत खूप जास्त त्यावेळी बोलणं, बाळासोबत ती गोष्ट तुम्ही सुद्धा एन्जॉय करणं हे गरजेचं आहे. आणि हळूहळू जसं तुम्ही त्याची एक सवय बाळाला लावता, एक रुटीनमध्ये त्या गोष्टी बसवता, तर त्यानंतर बाळ सुद्धा ते एन्जॉय करायला लागतं आणि या सगळ्या गोष्टी बाळ हा लवकर अचीव करायला लागतो. आणि मला खात्री आहे की तुम्ही या पद्धतीने जर बाळाकडून या सगळ्या ऍक्टिव्हिटीज, सगळे एक्सरसाइजेस आणि सगळ्या टिप्स फॉलो करून घेत असाल तर बाळ हा लवकरच पालथं पडायला मदत होईल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.